तर नमस्कार फ्रेंड, सिद्धेश राणे ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आम्ही आता चाललो आहे साताऱ्याला, कारण की तिकडचा मित्र आहे जो आमचा, तर त्याचं लग्न आहे. तो आम्ही इथं चौघं पाच जण तर आहोत. पहिला तर टू व्हीलर जायचं प्लॅनिंग होतं, सगळं फोर व्हीलर काढले. तो आता मी जातो डायरेक्ट सनीच्या घरी आणि तिथून गाडी काढून आम्ही निघतो पुढच्या हॉटेल. तर चला हा व्लॉग चालू करूया, let's go. तर आजचं लग्नात असल्यामुळं जरा व्लॉग इंटरेस्टिंग होईल, कारण की लांब चाललो आहे आम्ही, कोल्हापूर टू सातारा, जास्त पण लांब नाही, मिडियम आहे. तरी संध्याकाळी त्यांचे गाववळण आहे, म्हणजे जे देवदर्शन असतं, हळदी ऑलरेडी उद्या त्यांची. सो चला जा. तर आमच्या सनीनं गाडी काढली फोर व्हीलर आणि धुवायला चालू आहे. सचिन चांगली मारले पाणी, सचिन चांगलं काम लावलेस ना, आवर लवकर. अरे मग सनी जयला लवकर ड्रायव्हर आमचे. डॉक्युमेंट चेक करतोय, कारण की आता मार्च एंडिंग पण चालू आहे, त्यामुळे पावत्या फाडायची काम आहे. सो पॉलिसी सगळं आहे, बाकीचं आहे ना सगळं ओके डन आहे. चला आता पुढच्या वाटला. मार्च एंडिंग झाल्या समोर सगळं डॉक्युमेंट सगळे क्लिअर लागतात, कारण की ट्रॅफिक आले उभा राहतात सगळीकडे चौका चौकात. हायवेला तर भरपूर ठिकाण असणार, मे बी कराडमध्ये सातारामध्ये असतीलच. सो गाड्या अडवली पावती फाडण्यापेक्षा डॉक्युमेंट्स क्लिअर असेल बरे. आता पेट्रोल पंप आलोय, पेट्रोल लागते गाडीची, पोटा पाण्याचं बघतो. आमचं ऑलरेडी पोटा पाणी झाले. आता सगळ्यांना बाजूला बाजूला आणि गाडी घेतली मी. आज कुछ तुफानी करते, चलो.
टू व्हीलर जाणार होतो तुमची पोशाची वेळ आलो मग आणि परत गाडी घेऊन चालू.
तर आत्ता आलो मी बरोबर साताऱ्यात. तर भूक लागली, त्यामुळे काय तर नाश्त्याला घेतोय गाडीत, गाडीतच खात खात जातोय मग पुढे. तर हा आहे साताराचा ब्रिज आणि इथूनच पुढून आज एंट्री आहे सातारा सिटीत. तर आता बरोबर आम्ही आलो एक गावाच्या कमानजवळ, म्हणजे एंट्रीला चालू इथे. भिवडी गाव आहे मित्राचे जे आहे ते. तर जरा पहिला खायचं आणि जरा प्यायला काय तर घेतो का, कारण की आज गावात तर काय भेटत नाही, कारण गाव पूर्ण म्हणजे खेडेगाव टाईप आहे. सो इथून आता साधारणतः असते कमान, इथूनच साधारण एक दोन किलोमीटर आत आहे गाव. सो जातो, फ्रेश होतो आणि मग काय वरातीला. चला आम्ही आलोय जिथं मित्राचं लग्न आहे रावल्याचं. तर हे गरजेचं आहे.
सो आता अजून तयार व्हायची आहे. आणि बरोबर तिथं समोर दिसतोय तो साऊंड, रात्रीची मजा. तर आता आपण फ्रेश होतो वरती रूमवर, आम्ही येतो खाली परत. आता मी जेवलो जस्ट बाहेर पडलोय, पण आता वाजलेत बारा आणि उन्हाळे दिवस आहेत, पण इथं थंडी एवढी बेकार आहे की विचारायचं काम नाही. बाहेर फिरतोय आम्ही, आता झोपतोय आणि थंडी खूप आहे इथं. थंडी कसली खतरनाक आहे ना इथं, होय थंडी कसली वाटते ना इथं. हार्ड पूर्ण गावा खेडेगाव. आणि हे घर आहे आणि आम्ही आता राहतोय वरती, जिथे मित्राचं फार्म हाऊस आहे. सो तिथं जातोय आम्ही आता झोपायला. थंडी खरंच खूप आहे इथं, कारण की इथून महाबळेश्वर साधारणतः एक पन्नास किलोमीटरच्या आसपास आहे, जवळच आहे. सो इथलं वातावरण पूर्ण थंड आहे. उन्हाळी दिवस आहे, दुपारी गरम होतं आहे, पण आता थंडी खूप आहे. तर गुड मॉर्निंग. आज आहे दुसरा दिवस आणि आज उठलो आत्ता जस्ट साडेआठ वाजले सकाळी. लग्नाचं टायमिंग दुपारचं तीनचं टायमिंग आहे, भरपूर वेळ आहे. सो आता इकडे इकडे जरा फिरतो आम्ही आणि तुम्ही बघा इकडची व्हिडिओ, म्हणजे गावचं जरा थोडं जीवन. चल दाखवतो मग.
तिकडं आमचा रोया गाडी धुवायला आहे लग्नासाठी आणि इकडं पुरुषांनी निखल्या कामं करतात ट्रॉली जोडायचं.
आहे.
आई जेवण आहे तुझं शिल्लक आहे.
जागा कसं नाही इथे भात आमटी खायला. हा.
आता नवऱ्याला भेटतोय आणि नवऱ्याला भेटून मग इथनं आम्ही जातोय खाली पुरुषाच्या घराकडे नाश्ता करा, पुरुषाच्या घराकडे जाणार आहे. वेळ गपच दुपारचं लग्न आहे म्हणून जर आराम करायचं म्हटलं तर ह्यांनी बरोबर प्लॅनिंग आणलं आहे जेवणाचं आणि बिर्याणी करायचं प्लॅनिंग चालू आहे आता. आणि त्यात का आजारी मलाच आहे आणि हे आहेत कामाचे
चूल लागत चूल.
टाइमपास. सजा आवड लवकर आणि मन बिर्याणी करायला दंगा नुसता.
सांग की त्याच्यात लई नाही.
आणि तिकडं चूल पेटवल्या. लग्न आहे दुपारी साडेतीनचं, दुपारी काय कामं नाही म्हणून आराम करा थोडा. हे आता कामाला आलं बिर्याणी करायची. इकडे चूल पण पेटवलं चालू वगैरे पण. ॲक्च्युअलीमध्ये आले आम्ही लग्नाला आणि लग्नाला जायचं प्लॅनिंग कॅन्सल झालं आणि डायरेक्ट आता इथं पार्टीचं नियोजन चालू आहे. इथं जेवण केलं, सो जेवण केलं तर आम्ही डायरेक्ट इथं रान आहे तर रानात येऊन बसणार आहे. लग्नाला जायचं कॅन्सल झालं होतं पण शेवटी फायनली जायचं म्हणलं म्हणून आम्ही निघालो लग्नाला. आता लग्नाला आणि लग्न बरोबर या मंदिरात आहे, जाऊन भेटून येतो त्याला.
तर लग्न करून आम्ही आता परत आलो आमच्या फार्म हाऊसवर, आमची पार्टी कंटिन्यू करायला. सो आता सगळे येतात, आम्ही बाकी बाईकवरून आले, बाकी आता काही येतात ते गाडीत नाही येतात. बाकीचे पॅन्थर आल्यात. झालं की
ड्रोन वर सोडलं.
तू का आलनाच लागला ना गावात लग्न आणि तो आला नाही लक्षात ठेव.
नाही नाही.
होय ना, गावात लग्न नाही भावाला नाही आपलं.
तुझं आईस्क्रीम त्या ह्यानी खाल्लं नानानी.
चिरंजीव सोडला होता की काय अजून हे
अहो चिरंजीव आमच्या जवळ कालपासूनच आहे.
हे होती सगळी होती की असं नाही म्हणून चालत होतीच की. आणि घरची सगळी.
सव्वीस तारखेला पोरग्याचा वाढदिवस आहे पहिला. या लागणार पूर्ण फॅमिली सुट्टी. बुधवार आहे, तुम्हाला सुट्टी मिळणार नाही, तुम्ही कारण सांगणार. मी आधीच सांगतोय दहा दिवस आधी.
नाही ही येणार की बाकी सगळी बाबा.
पूर्ण आमच्या फ्रेंड सर्कल मध्ये पहिलं पोरग माझं आहे, परत पुढचं पण असणार आहे.
<laughs> म्हणजे नंबर लावून आहे तुम्हाला. पूजा जेवण काय झाले?
मस्त झाले बाबा क्वालिटी. मी जोकाना म्हणलं
ओनली बिर्याणी.
इथं आलो, रोटर तोडला जोका ट्रॅक्टर.
ऑलरेडी दुपारी पण जेवलो आणि आता शेवटचं बिर्याणी झालेली, रात्रीची टायमिंग आहे आणि जेवतोय. होय कसं झालं जेवण?
एक नंबर.
वैभ्या वैभ्या जेवण कसं झाले भाऊ? जेवण कसं झालं? बिर्याणी कशी झाली? मस्त ना?
एक नंबर झालाय, पण रस्ता माझ्या अजून ताटात नाही आला.
अरे भाऊ इथं समोर आहे तुझ्या. हे घे भाऊ, रसद दे त्याला निघाला.
पहिला
तू घालतीस का अशी चोड आता ट्रॉली ती? अरे फुल कशा लागला? हाफ घे. अरे अरे ते कुठं ते कुठं कोळा पडायच्या? ते काय संबंध आहे? गाडीवर घालणं कोण झालं नशीब. तर आता जेवण झालं आणि बाहेर पडलो जरासं, थोडं फिरतो जरासं इथं. आणि साताऱ्यातली ही पार्टी आणि लग्न खूप एन्जॉय झाला आमचा, जेवण वगैरे झालं आमचं. सो हा व्हिडिओ आपण इथं स्टॉप करूया आणि भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.